नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चैतन्य चिंतामण कदम, Maharashtra kusti या यूट्यूब चॅनलवर सर्व कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन, पैलवान व वस्ताद मंडळींचं खूप खूप स्वागत. कुस्तीचा सर्वांगीण विकास हाच ध्यास हे तत्व सोबत घेऊन कुस्तीचा प्रचार प्रसार करण्याचं काम मी या Maharashtra kusti YouTube चॅनलद्वारे करत आहे. कुस्ती क्षेत्रातील एक नावाजलेली स्पर्धा म्हणून महाराष्ट्र केसरी या स्पर्धेकडे बघितलं जातं. कुस्ती क्षेत्रात या किताबाची ओळख खरं तर महाराष्ट्रातील कुस्ती मल्लांनी संपूर्ण देशभरातच नाही तर संपूर्ण जगभरात करून दिली आहे. महाराष्ट्रातील कुस्ती ही केवळ महाराष्ट्रासाठी मर्यादित नसून तिचा प्रसार संपूर्ण देशभर व जगभर झाला पाहिजे. महाराष्ट्राची कुस्ती मल्लविद्या ही खरं तर महाराष्ट्र केसरी या कुस्ती स्पर्धेमुळे वाढत चालली आहे व ती वाढत आहे. कुस्ती मल्ल महाराष्ट्र कुस्तीचे नाव लौकिक करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहे. महाराष्ट्रातील कुस्ती मैदान, तालीम, पैलवान व दिवसरात्र मेहनत घेणारे वस्ताद यांचे चित्रीकरण हे आपल्या Maharashtra kusti YouTube चॅनलद्वारे आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, उद्या शहागडच्या पायथ्याशी वसलेले पेमगिरी गावामध्ये कैलासवासी पैलवान रामा शेटे बाबा यांनी दीडशे वर्षापूर्वी बांधलेल्या तालमीचे नूतनीकरण व शिवजयंती उत्सवानिमित्त भव्य कुस्तीचे निकाली मैदान आहे. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आपण Maharashtra kusti या यूट्यूब चॅनलद्वारे करणार आहे. सर्व कुस्तीप्रेमींना, कुस्ती शौकीनांना, पैलवानांना घर बसल्या हे मैदान बघता येईल. गुरुवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता हे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात येणार आहे. ठिकाण पेमगिरी, तालुका संगमनेर. धन्यवाद. जय श्रीराम.